एक लाख रुपये या मुलीला त्या ठिकाणी मिळतील, ही देखील योजना आज आपण आणलेली आहे.
राज्यातील सर्व महिलांसाठी मोठी खुशखबर, आता सुरू झाल्या तीन नव्या योजना. आता महिलांना मिळणार एक लाख रुपये.
एक लाख रुपये या मुलीला त्या ठिकाणी मिळतील, ही देखील योजना आज आपण आणलेली आहे.
मुख्यमंत्री यांचा नवीन निर्णय. सोबतच अजून एका योजनेअंतर्गत जर रेशन कार्ड जर महिलेकडे असेल तर महिलेच्या कुटुंबाला नऊ हजार रुपये मिळणार, याची माहिती स्वतः देवाभाऊंनी दिली.
आपण असा निर्णय केला, ज्यांच्याकडे पांढरे रेशन कार्ड आहेत त्यांना देखील आपण त्या ठिकाणी प्रति व्यक्ती अठराशे रुपये म्हणजे एका कुटुंबाला नऊ हजार रुपये आपण त्या ठिकाणी देण्याचा निर्णय घेतला.
आणि एवढंच नाही तर केंद्र सरकारनेही एक नवी योजना सुरू केली की ज्याच्या माध्यमातून महिलेकडे जर आधार कार्ड असेल तर आधार कार्डवर आता दहा हजार रुपये मिळणार आहे. तीन योजना आहेत, ह्या फक्त महिलांसाठीच्या योजना आहेत, ज्याच्या माध्यमातून एका योजनेच्या अंतर्गत महिलेला मिळणार एक लाख रुपये, तर दुसऱ्या योजनेच्या अंतर्गत महिलेला मिळणार रेशन कार्डवर नऊ हजार रुपये, तर आधार कार्डवर दहा हजार रुपये मिळणार आहे. तर या योजना कोणत्या आहेत, यासाठीची पात्रता काय आहे, कोणत्या महिला याचा लाभ घेऊ शकतात, याचा अर्ज कुठे करायचा, याची कागदपत्रे कुठे आहेत, कारण की पहा आता उशीर करू नका, योजना सुरू झाली, महिलांना मेसेजेस देखील आलेले आहेत. आधार कार्डवर दहा हजार रुपये महिलांना बँकेत आलेले आहेत, तर एक लाख रुपये महिलांच्या खात्यावर ट्रान्सफर देखील झालेले आहेत. त्यामुळे अर्जंट तातडीने ही माहिती समजून घ्या, कारण की स्वतः राज्याचे जे मुख्यमंत्री आहेत त्यांनी घोषणा केलेली आहे. सोबतच रेशन कार्डवर नऊ हजार रुपये आता मिळणार आहेत. तर संपूर्ण सविस्तर माहिती आज आपण जाणून घेणार आहोत की कोणत्या महिलांना या तीन मा-, योजनांचा लाभ घेता येईल, योजनांची नावे काय आहेत, काय पात्रता असणार आहे आणि काय कागदपत्र असणार आहे. तर चला तर सुरुवात करूया पहिल्या योजनेच्या नुसार, की जी योजना अशी आहे की जिच्या अंतर्गत तुम्हाला आधार कार्डवर दहा हजार रुपये मिळणार आहेत. प्रत्येक महिलेकडे आधार कार्ड असतं आणि आधार कार्ड बरोबर बँक खातं देखील असतं. तर ही केंद्र शासनाची योजना आहे, हिची माहिती आपण घेऊयात. लगेच दुसऱ्या, दुसरी योजना महिलांना एक लाख रुपये देणारी योजना ही राज्य सरकारची आहे आणि नुकतीच जिची घोषणा फडणवीस साहेबांनी केली आणि त्यानंतर रेशन कार्डवर नऊ हजार रुपये योजनेचा लाभ. तर आधार कार्डवर दहा हजार रुपये मिळवण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, ती योजना कोणती आहे, तर लक्षपूर्वक ऐका. तुमचं बँक खाते पुस्तक आहे ते एकदा घ्या आणि तुमचं आधार कार्ड घ्या आणि या दोन गोष्टी एकदा व्यवस्थित बघा आणि लक्षपूर्वक ऐका की जी, अ, केंद्र सरकारची योजना होती, जी जनधन योजना, प्रधानमंत्री जनधन योजना होती, तर त्या योजनेअंतर्गत महिलांना आता दहा हजार रुपये मिळायला लागलेले आहेत. आता हे पैसे तुम्हाला कसे मिळवायचे यासाठी छोटीशी एक प्रक्रिया आहे बघा, ती प्रक्रिया कशी करायची ती जाणून घ्या आणि लगेच पुढची योजना एक लाख रुपये तुम्हाला आता मिळणार. राज्याची योजना प्रत्येक महिलेला मेसेज देखील आलेले आहेत एक लाख रुपये जमा झाल्याचे. आता दहा हजार रुपये मिळवण्यासाठी काय करायचं आधार कार्डवर, की काय करा की तुमचं आधार कार्ड आणि तुमचं पासबुक घ्या आणि त्या पासबुकवर बघा की ते खातं जनधन खातं आहे का. लक्षपूर्वक ऐका, जनधन योजना ही बँक खात्याच्या संदर्भातली एक योजना केंद्र शासनाने सुरू केली होती एक सात आठ वर्षापूर्वी, पण बऱ्याचशा महिलांना याची कल्पना नाहीये आणि त्यामुळे दहा दहा हजार रुपये तुमचे आता वाया गेलेले असणार आहे. काय करायचं आहे बघा जनधन खातं जर तुमचं असेल तर तुम्ही काय करायचं आहे, जनधन खात्यावर तुम्हाला ओव्हरड्राफ्ट फॅसिलिटी मिळते. त्यानुसार जर सहा महिने जुनं जनधन खातं असेल, उदाहरणार्थ कोणत्याही बँकेचं खातं असू द्या, स्टेट बँक असू द्या, post office, I D B I, H D F C, कुठल्याही बँकेचं खातं असू द्या, तुमचं कोणत्या बँकेचं खातं आहे कमेंट करा. तुम्ही कुठल्या तरी योजनेसाठी खातं खोललं असेल तर त्या खात्यावर तुम्हाला आता दहा हजार रुपये कसे मिळतील. जर तुमचं ते खातं जनधन आहे की नाही ते फक्त कन्फर्म करून घ्या. त्यासाठी बँकेत जा, बँकेमध्ये विचारा, लवकरात लवकर बँकेत जा, कारण की आता सुट्ट्या येत आहेत, बँकांना त्या ठिकाणी सुट्ट्या असू शकतात, त्यामुळे अर्जंट बँकेत जा, बँकेमध्ये विचारा हे आमचं जनधन खातं आहे का. ते जर जनधन खातं नसेल तर ते जनधनमध्ये ट्रान्सफर करा आणि ट्रान्सफर केल्यानंतर त्यांना किंवा ज्यांचं जनधन आहे त्यांचं तर ओकेच आहे, फक्त त्याला आधार कार्ड लिंक असणं गरजेचं आहे. आता काय करा की हे जनधन खातं जर असेल, सहा महिने यूज केलेलं असेल तर त्यावर तुम्हाला ओव्हरड्राफ्ट फॅसिलिटी दहा हजार रुपयाचं एक छोटंसं एक अमाऊंट तुम्हाला मिळते, जी तुम्ही गरजेच्या वेळी वापरू शकता. ही रक्कम तुम्हाला परत करावी लागते, पण सरकारच्या माध्यमातून अतिशय कमी व्याजदरात आणि खूप वेळ तुम्ही ही ठेवू शकता. आता ही छोटीशी कर्ज योजना आहे, पण मोठी आनंदाची बातमी, एक लाख रुपये आता महिलांना मिळणार आहे दुसऱ्या योजने योजनेच्या अंतर्गत. आता त्यासाठी पात्रता अशी आहे की ती महिला महाराष्ट्राची नागरिक असावी, महिला विवाहित असावी, महिले जे आहे महिलेला जे आहे अपत्य म्हणून एक मुलगी असावी. तर ही खास मुलींसाठी योजना आहे. आता कमेंट करा तुम्हाला मुलगी आहे का. आता महिलेला जर मुलगी असेल तर ती मुलगी कितवीला असू द्या, पहिलीला असू द्या, दुसरीला, तिसरीला, चौथीला, पाचवीला, कितवीलाही असू द्या ती मुलगी, तर त्या मुलीला आता हे पैसे मिळणार आहे. तर लक्षपूर्वक ऐका, देवेंद्र फडणवीस साहेब काय म्हणाले की मुलीला हे कशा पद्धतीनं पैसे मिळतील आणि लगेच आपण पाहूयात की याचा अर्ज कसा करायचा.
अंतर्गत ठिकाणी जन्माला आल्यानंतर पाच हजार रुपये, त्यानंतर पहिल्या वर्गात गेली तर पाच हजार रुपये, सातव्या वर्गात गेली तर सात हजार रुपये, अकराव्या वर्गात गेली तर सात हजार रुपये, असं करत ती अठरा वर्षाची होईल तेव्हा एक लाख रुपये या मुलीला त्या ठिकाणी मिळतील. ही देखील योजना आज आपण आणलेली आहे.
आता ही जी योजना आहे तर मुख्यमंत्री लेक लाडकी योजना आहे. तर या योजनेअंतर्गत मुलीच्या शिक्षणासाठी तुम्हाला हे पैसे मिळणार आहेत. यासाठी एक छोटीशी पात्रता अशी आहे की मुलीचा जन्म जो आहे, बघा, मुलीचा जन्म झाल्यापासून मुलीचं शिक्षण कंप्लीट होईपर्यंत अठरा वर्ष होईपर्यंत तुम्हाला एक लाख रुपयाचा लाभ हा सरकारकडून टप्प्याटप्प्यावर त्या ठिकाणी मिळत असतो. यासाठीची पात्रता अशी आहे की तुमच्याकडे पिवळं किंवा केसरी रेशन कार्ड धारक असणं आवश्यक आहे, पांढरं रेशन कार्ड चालणार नाही. आता पुढची योजना अशी आहे की त्या योजनेअंतर्गत नऊ हजार रुपये तुम्हाला मिळतील, ज्यासाठी पिवळं असू द्या, पांढरं असू द्या किंवा केसरी असू द्या, कोणताही रेशन कार्ड चालणार आहे. नऊ हजार रुपये डायरेक्ट तुम्हाला मिळणार आहे पुढच्या योजनेच्या अंतर्गत. आणि अजून एका योजनेचे जवळपास एकवीस हजार रुपये मिळतील, पण त्याआधी ही योजना जी आहे खास मुलींसाठी आहे. ज्या पालकांना मुलगी आहे तर त्यांच्यासाठी ही मुख्यमंत्री लेक लाडकी योजना आहे. मुलीच्या जन्मानंतर पाच हजार, चौथीत गेल्यानंतर चार हजार, सहावीत गेल्यानंतर सहा हजार, अकरावीत गेल्या गेल्यानंतर आठ हजार आणि असं जवळपास मुलीचं अठरा वर्ष पूर्ण झाल्यावर पंच्याहत्तर हजार रुपये रोख त्या ठिकाणी मिळतील. म्हणजे असे टोटल एक लाख रुपये म-, मुलीच्या नावे पालकांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी येणार आहे. सरकारने खूप मोठा निर्णय घेतलेला आहे. तुम्हाला लेक लाडकी योजनेचा जर फॉर्म भरायचा असेल तर कमेंट करा, आम्ही त्याविषयी देखील माहिती देणार आहोत. पण पुढची सगळ्यात मोठी जबरदस्त योजना आहे जी रेशन कार्डवर आहे. आता लेक लाडकी योजनेसाठी तुमचा एक पात्रता अशी आहे की तुमची मुलगी जी आहे तर ती दोन हजार तेवीसच्या आसपास जन्मलेली असावी, म्हणजे दोन हजार तेवीसमध्ये तिचा जन्म झालेला असावा, तर अशी त्यामध्ये पात्रता आहे. दोन हजार तेवीसच्या आधीच्या जन्मलेल्या ज्या मुली आहेत तर त्यांना त्या ठिकाणी याचा लाभ घेता येणार नाही. एक एप्रिल दोन हजार तेवीस रोजी किंवा त्यानंतर जन्माला आलेल्या एक किंवा दोन मुलींसाठी योजना लागू असणार आहे. आता जर तुम्हाला दोन मुली असतील तरी देखील ही लाभ हे असणार, किंवा एक मुलगा आणि एक मुलगी जरी असेल तरी देखील लाभ तुम्हाला होणार आहे. किंवा दुसऱ्या प्रसूती दरम्यान दोन्ही मुलींचा जरी जन्म झाला, जुळ्या मुली जरी झाल्या दुसऱ्या प्रसूती वेळेस तरी देखील दोन मुलींना त्या ठिकाणी लाभ मिळणार आहे. फक्त आईवडिलांपैकी एकानं कुटुंब नियोजनाची शस्त्रक्रिया करणं खूप गरजेचं याच्यासाठी राहणार आहे. महाराष्ट्राचं हे असणार आहे. उत्पन्न एक लाखापेक्षा जास्त नसतं अशी अट आहे. पण आता तिसरी योजना बघा, खूप क्रांतिकारी आणि आमूलाग्र योजना, जिच्या अंतर्गत महिलांना आता डायरेक्ट नऊ हजार रुपये मिळणार आहे. कशाच्या बा कशाच्या बेसिसवर? फक्त रेशन कार्डच्या बेसिसवर. आता लक्षपूर्वक ऐका, ही जी योजना आहे तर ही शेतकरी कुटुंबातील महिलांसाठी सुरू करण्यात आली होती. आता बघा, शेतकरी कुटुंबातील महिला म्हणजे की जिचा पती शेतकरी आहे, जिचे वडील शेतकरी आहे किंवा जिच्या घरामध्ये फॅमिलीमध्ये शेती हा बिझनेस आहे, तर अशा प्रकारच्या महिलांसाठी योजना सुरू करण्यात आली होती. तर ह्या योजनेसाठी काय करण्यात आलंय बघा, लक्षपूर्वक ऐका. तर या योजनेसाठी काय आहे की जी योजना अशी, जी महिला अशी आहे की जी पी एम किसान सन्मान निधी आणि नमो शेतकरी योजना, तर अशा दोन्ही योजनांचा लाभ घेत आहे. मग आता पी एम किसान सन्मान निधीचे सहा हजार आणि नमो शेतकरीचे सहा हजार, आता जे आता आठ हजार होणार आहे, असे आठ आणि सहा चौदा आणि हे नऊ, तर जवळपास चौदा आणि नऊ तेवीस हजार रुपयाचा लाभ जर शेतकरी महिला असेल तर त्या अंतर्गत आता मिळणार आहे. तर यासाठीची पात्रता अशी आहे की लाडकी बहीण जी म्हणजे लाडकी बहीण योजनेची लाभार्थी महिला जर असेल तर तिला जे आहे तर हे पैसे मिळण्यामध्ये कदाचित अडचण येऊ शकते, कारण की लाडकी बहीण योजनेची लाभार्थी महिला जर असेल तर तिला तिकडूनच पंधराशे रुपये प्रति महिना हा लाभ मिळत आहे आणि मग हा अठराशे रुपयाचा लाभ कदाचित तिला मिळणार नाही, पण कदाचित तिच्या घरच्यांना बाकीच्यांना मिळू शकतो. पण त्यासाठी पात्रता एक आहे, ती महिला शेतकरी असावी, हाच एकमेव त्याच्या मागचा उद्देश त्या ठिकाणी असणार आहे. सोबतच एक महत्त्वाची जी अपडेट महिलांसाठी असणार आहे तर ती म्हणजे आता ज्या महिलांना मुलगा आहे, ज्या महिलांना मुलगा आहे त्यांच्यासाठी देखील एक योजना आहे. आता बऱ्याचशा महिला अशा आहेत की त्यांना मुलगी नसते पण मुलगा असतो, तर मुलगा असणाऱ्यांसाठी देखील एक योजना आहे. तर ती योजना आहे पण प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजना. तर यामध्ये महिलेला कसा लाभ मिळतो, काय पात्रता लागते, अर्ज करण्याची सगळी प्रक्रिया समजून घ्या. आता लक्षपूर्वक पहा, ही योजना एक जानेवारी दोन हजार सतरा रोजी सुरू केली होती. प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजना P M M V Y असं त्या ठिकाणी म्हटलं जातं. याच्या अंतर्गत महिलांना पाच हजार रुपये आणि काही महिलांना अतिरिक्त हजार रुपये असे मिळून सहा हजार रुपये त्या ठिकाणी दिले जातात. आता कसे मिळतो या योजनेचा लाभ? तर या योजनेअंतर्गत टप्प्याटप्प्याने पैसे दिले जातात. आता अंगणवाडी केंद्रात किंवा आयु-, आरोग्य सुविधेवर तुम्ही नोंदणी करण्यासाठी ज्यावेळेस करता पहिला हप्ता त्यावेळेस हजार रुपये, दुसरा हप्ता गर्भधारणेच्या सहा महिन्यानंतर म्हणजे ज्यावेळेस गर्भधारणा होते त्याच्यानंतर सहा महिन्यानंतर तुम्हाला दोन हजार रुपयाचा दुसरा हप्ता आणि तिसरा हप्ता ज्यावेळेस मुलाचा जन्म होतो, मुलाचा किंवा मुलीचा, आणि ज्याची नोंदणी तुम्ही, अ, ज्यावेळेस तिथे करता तर त्यावेळेस दोन हजार रुपये, असे म्हणजे हजार, दोन हजार आणि दोन हजार असे पाच हजार रुपये.
तर साधारणपणे अशा प्रकारचा जो लाभ त्या ठिकाणी दिला जातो आणि यातच जर मुलगी जर त्या ठिकाणी झाली तर अजून एक हजार रुपयाचा लाभ तुम्हाला दिला जातो. तर हा दोन अपत्यांसाठी आहे. म्हणजे दुसरी जर मुलगी झाली तर तुम्हाला डायरेक्ट एका हप्त्यात सहा हजार रुपये, म्हणजे पहिले पाच आणि हे सहा असे तब्बल अकरा हजार रुपये तुम्हाला दोन अपत्यांसाठी भेटत असतात. तर हा लाभ मातांसाठी आहे, म्हणजे ज्या ज्यांची गर्भधारणा आता झालेली आहे तर त्यांनी याची नोंदणी करून हा लाभ त्या ठिकाणी त्या मिळू शकतात. ही केंद्र सरकारची योजना आहे. तर याविषयी जरी तुम्हाला माहिती लागत असेल तर कमेंट करा, याची माहिती आम्ही त्या ठिकाणी देणार आहोत. कसा वाटला व्हिडिओ कमेंटच्या माध्यमातून कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त माता भगिनींना व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, कारण काय होतं बऱ्याचशा महिलांना हे माहिती नसतं, बऱ्याचशा महिला त्यामुळे याचा लाभ घेत नाही. त्यामुळे जास्तीत जास्त माता भगिनींना व्हिडिओ शेअर करायला नक्की विसरू नका. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट करा तुम्हाला कोणत्या माहिती योजनेविषयी माहिती पाहिजे. आधार कार्डवरचे दहा हजार, रेशन कार्डवरचे नऊ हजार की तुम्हाला एक लाख रुपये ज्या मुलीच्या मातेसाठी मिळतात त्याच्यासाठीचा लाभ पाहिजे. कमेंट करा, आम्ही लवकरच त्यावर व्हिडिओ घेऊन येऊ. त्यामुळे कमेंट करा, कमेंट करायला शिका. धन्यवाद अजित दादा, धन्यवाद देवा भाऊ, धन्यवाद एकनाथजी शिंदे. कमेंट करा, कारण की त्यांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ तुम्हाला दिलेला आहे, तर त्यांनाही धन्यवाद द्यायला कमेंटमध्ये विसरू नका. जास्तीत जास्त त्या ठिकाणी कमेंट करून धन्यवाद व्यक्त करा. धन्यवाद.